Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण छान मस्त अंड्यापासून आज आपण छान मस्त अशी रसरशीत अशी भाजी करणार आहोत. ही जी भाजी आहे ना, तर चवीला एकदम आणि भन्नाट अशी लागते आणि तुम्हाला असं वाटेल की अरे आपण पनीर खातो की काय, तुम्हाला असा लिटरली भास होईल. तर चला पटापट आपण किचनमध्ये जाऊया आणि अंड्यापासून छान मस्त अशी रसरशीत भाजी करायला सुरुवात करूया. इथे आपण या अंड्यांपासून खूप छान मस्त अशी ग्रेव्ही टाईप भाजी तयार करून घेणार आहोत. ही भाजी खूपच छान अशी मस्त लागते, बोटं चाटून पुसून नक्कीच खाल. तर इथे मी 6 अंडी घेतलेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मी काचेचा एक कंटेनर घेतलेला आहे, स्क्वेअर साईजचा म्हणजे चौकोनी साईजचा. आणि हा जो कंटेनर आहे त्याला मी पूर्णपणे आतून ऑइल ग्रेस करून घेतलेला आहे, म्हणजे ऑइल आतून पूर्णपणे मी लावून घेतलेला आहे. आणि आता ही जी 6 अंडी आहे तर ही अंडी आपल्याला फोडून घ्यायची आहेत. तर इथे मी तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी ही जी अंडी आहे ती फोडून तर घेणारच आहे, पण हे जे अंडा आहे तर मी इथे काचेचं म्हणजे काचेचा कंटेनर घेतलेला आहे. तर तुम्ही त्याऐवजी जर तुमच्याकडे एखादा स्टीलचा चौकोनी डबा असेल तुम्ही तो घेऊ शकता किंवा गोल डबा असेल ना तरीही चालेल. आपला जो टिफिनचा असतो ना टिफिन डबा गोल, तो असला तरीही चालेल किंवा एखादा बाऊल असला ना तरीही चालेल. आता माझ्याकडे काचेचा कंटेनर आहे म्हणून मी तो यूज करते, स्टीलचा असला तरीही चालेल. तर इथे अंडी फोडून झालेली आहे. तिथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मी 5 अंडी फोडून घेतलेली आहेत. आता हा जो फोक आहे या फोकने मी ही जी अंडी आहे ते छान व्यवस्थित मी एकत्र एकजीव करून घेणार आहे. मला असं वाटलं की 5 अंडी बरोबर आहे, 6वा अंडा ॲड केला तर तो खूप जास्त होऊ शकतं असं मला वाटलं, म्हणून मी थोडी थांबली होती. आणि नंतर जेव्हा हे सगळं एकत्र एकजीव केलं तेव्हा मला असं वाटलं की नाही, 6वा अंडा पण टाकायला हवा. मी पुन्हा 6वा अंडा फोडून टाकलेला आहे आणि तोसुद्धा पुन्हा व्यवस्थित एकत्र एकजीव करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे आपण छान मस्त हे जे अंडा आहे छान मस्त असं ही अंडी आपण फेटून अशी घेतलेली आहेत. आता इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि इथे एक मोठा असं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. त्यावरती आपल्याला एक चाळण ठेवायची आहे आणि चाळणीवरती हा जो डबा आहे, काचेचा जो कंटेनर आहे तो आपल्याला या चाळणीमध्ये अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि वरतून झाकण लावायचं आहे.
झाकण लावून घेतल्यानंतर आपल्याला अगदी 15 मिनटं मोठ्या गॅसवरती 15 मिनटं आपल्याला छान मस्त हे स्टीम करून घ्यायचं आहे. ही जी अंडी आहेत, हे जे अंड्याचं आपण जे बॅटर बनवलं होतं ना, म्हणजे जी व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं, तर ते आपलं 15 मिनटं स्टीम करून घ्यायचे आहे. 15 मिनटं झालेली आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. आता हा जो काचेचा कंटेनर आहे ना, हा काचेचा कंटेनर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा काचेचा कंटेनर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे 10 ते 15 मिनटं किंवा 20 मिनटं, नाहीतर तुम्ही पंख्याखालीसुद्धा ठेवू शकतात. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपण हे कट करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. तर हे जे कांदे आहेत हे कांदे आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत. तर इथे मी असे हे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर इथे मी एक फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता आपण वाटणाची तयारी करतोय. तर इथे फ्राय पॅनमध्ये आपल्याला एक पळी ऑइल ॲड करायचं आहे. त्यानंतर ऑइल गरम झालं ना की यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे, त्याचबरोबर लसूण ॲड करायचं आहे. लसूण ॲड करून झालं की अद्रक ॲड करायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं छान मस्त फ्राय करायचं आहे. वरतून थोडी कोथिंबीर ॲड केलेली आहे, तीसुद्धा छान व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता कोथिंबीर फ्राय करून झाली की इथे मी एक वाटी भरून मी खोबरं घेतलं होतं, ते आपल्याला ॲड करायचं आहे. आता वाटणामध्ये जेही आपण साहित्य वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे घरामध्ये माणसं किती किंवा त्यांच्यासाठी लागणारं त्यानुसार तुम्ही अंदाज घेऊन तुम्ही ते करू शकतात. आता इथे मी ही जी भाजी आहे तर अगदी मी 3 ते 4 माणसांसाठी ही भाजी करते. आता इथे तुम्ही बघू शकता मी कांदासुद्धा ॲड केलेला आहे. खोबरं ॲड करून छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कांदा पण ॲड केलेला आहे. कांदा ॲड करून छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून अगदी 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपलं हे सगळं एकत्र एकजीव मस्त असं शिजलेलं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यानंतर मग आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊ. आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे आपण जी अंडी स्टीम केली होती तर ते थंड झालेलं आहे. आता मी इथे चाकू घेतलेली आहे आणि चाकूच्या साहाय्याने या ज्या कडा आहेत या कडा व्यवस्थित मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता जर तुमच्याकडे कलती असेल तुम्ही कलतीच्या साहाय्याने सुद्धा हे काढू शकतात, पण मी कलतीच्या साहाय्याने अजिबात नाही काढलेलं.
मला असं वाटलं की मी काढेल म्हणून, पण नंतर मला समजलं की नाही, आपण नाही काढावं. तर मी हा डबाचा आहे तो म्हणजे हे कंटेनर असा उपडा घातला आणि त्यानंतर तुम्ही बघू शकतात की लगेचच छान मस्त असं आपलं जे स्टीम केलेली जे अंडी होती ती अलगद अशी बाहेर निघालेली आहे. तर तुम्ही बघू शकता असं छान मस्त असं चौकोनी भाग असा तयार झालेला आहे. आता आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे स्क्वेअर साईजमध्ये आपण कट करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पनीर कट करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि इथे मी तुकडे थोडे मोठे ठेवलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे तुकडे लहान मोठे तुम्ही करू शकतात. आणि हे जे आहे ना तर हे नुसतंही खायला एवढं छान लागतं ना, तर खूपच छान लागतं. नुसतंही तुम्ही फ्राय करून खाऊ शकतात. तर इथे मी अशा पद्धतीने हे असे स्क्वेअर साईजमध्ये मी हे कट करून घेतलेले आहे. आणि ही जी भाजी आहे ना तर चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. आणि हे जे आहे ना तर हे मी जेव्हा कट करत होते ना हे अंड्यांचा म्हणजे स्टीम अंड्यांचा चौकोनी भाग, तर मला असं वाटतं की मी पनीर कट करते की काय, पण हे पनीर नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये हे जे स्टीम केलेली जे अंडी आहेत म्हणजे ते चौकोनी स्क्वेअर साईज ते यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे कोणाला ना विश्वासच बसणार नाही की हे अंड्यापासून बनलं आहे किंवा हे स्टीम अंड्यापासून बनलेलं आहे, विश्वास नाही बसणार कोणाला. तर आता काय करायचं आपल्याला, ज्या भांड्यामध्ये आपण म्हणजे वाटण्यासाठी आपण जे फ्राय केलं होतं कांदा आणि खोबरा, मी तोच फ्राय पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे. ऑइल गरम करून घ्यायचं आहे आणि हे जे स्क्वेअर साईज म्हणजे हे जे तुकडे आहेत तर हे तुकडे यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने ॲड करायचे आहेत आपल्याला आणि तेलामध्ये छान मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण ज्याप्रमाणे पनीर फ्राय करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला अगदी हलके ब्राऊन हे तळून घ्यायचे आहेत. आणि एक लक्षात ठेवा की ना हे जे हे तव्यावरती ॲड केल्यानंतर हे सतत फ्राय करायचे आहेत, नाहीतर हे तव्याला चिटकतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल, हे फ्राय करण्यासाठी तुम्ही शक्यतो फ्राय पॅनचा वापर करा, बाकी इतर कुठलाही तवा घेऊ नका किंवा तुमच्याकडे भिड्याचा तवा असेल तुम्ही त्याचाही वापर करू शकतात, बाकी इतर कुठलाही तवा घेऊ नका. भिड्याचा तवा किंवा फ्राय पॅनमध्ये तुम्ही हे ॲड करा. तर आणि अजून एक गोष्ट सांगते, हे जे आहे तर मंद गॅसवरती हे आपल्याला सगळं छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मंद गॅसवरती हे जे आपलं जे स्टीम अंडी आहेत ही छान मस्त हलकी असे ब्राऊन होतात. आणि खरंच सांगते, कोणाला विश्वासच बसणार नाही की हे आपण अंड्यापासून बनवलेलं आहे.
आणि हे फ्राय केल्यानंतर पण एवढं छान आणि टेस्टी लागतं ना, तर अगदी म्हणजे खरंच सांगते की म्हणजे नाही विश्वास बसणार. तर चला इथे हे मी असे फ्राय करून घेतलेले आहेत. आणि इथे एक गंमत झाली बरं का, मी हे सगळं फ्राय केल्यानंतर जेव्हा मी हे एका प्लेटमध्ये काढलं ना तेव्हा मला ज्ञानेश येऊन विचारतो, मम्मी हे काय पनीर आहे का? तर मी बोलली नाही रे बाळा, तुला टेस्ट करायचं आहे का? त्याला असं वाटलं पनीर आहे की काय. आणि जेव्हा त्याने खाल्लं ना तेव्हा त्याला कळलं की मम्मी हे ना अंड्यासारखं लागतं. तेव्हा मी बोलले अरे मग अंड्यापासूनच बनलं आहे. तर तोही थोडासा कन्फ्यूज झाला होता. तर बघा इथे मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे अर्धा चमचा, आणि ती ॲड करून आपल्याला हे छान व्यवस्थित हलक्या हाताने मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं छान मस्त वाफ काढून घ्यायची आहे किंवा फ्राय करायचं आहे. आता नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये मी हे फ्राय केलेले अंडे ॲड करून घेतलेले आहेत. आपलं इथे वाटण थंड झालेलं आहे. आता हे जे वाटण आहे तर हे आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर चला आता पटापट भाजी करायला सुरुवात करूया. तर इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण अंडी फ्राय करून घेतली होती, म्हणजे स्टीम अंडी फ्राय करून घेतली होती. मी त्याच फ्राय पॅनचा वापर करणार आहे. तर यामध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. ऑइल ॲड करून तो गरम झालेला आहे. आता काय करायचं आहे, इथे मी एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. 1-2 मिनटं छान मस्त फ्राय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो ॲड करायचा आहे. हा टोमॅटो पण मी एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांदा टोमॅटो फ्राय करून झाल्यानंतर इथे मी आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपल्याला ॲड करायचं आहे. आणि हे वाटण ॲड करून अगदी 1-2 मिनटं छान मस्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं यावरती आणि झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे कांदा टोमॅटो आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते छान मस्त असं शिजलं पाहिजे. तर इथे 5 मिनटं झालेले आहेत. आता इथे आपल्याला अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. आता हे सगळे मसाले ॲड करून झाल्यानंतर हे पुन्हा एकदा एकत्र एकजीव मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे वाटणाचं पाणी आहे ते आपण यामध्ये ॲड करूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे फ्राय करून झाल्यानंतर काय करायचं आहे, याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून पुन्हा 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे छान मस्त इथे आपली ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. अशी एकदम घट्टसर अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर मोस्टली आता इथे आपली भाजी पूर्णपणे झालेलीच आहे. तर एवढंच सांगते, तुम्हाला रस्सा वगैरे हवा असेल ना तर तुम्ही इथे गरम पाणी वापरू शकतात. तर अशा पद्धतीने इथे आपली ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild.
The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तुम्ही बघितलं असेल की आपण अंडी छान मस्त 5 ते 6 अंडी एकत्र करून ती फेटून घेतली आणि फेटलेलं जी अंडी होती ते आपण स्टीम करून घेतली आणि त्याच्यात छान मस्त अशा वड्या पाडल्या. आणि खाताना लिटरली असं भास होता, अरे हे पनीर आहे की काय. तर जसा ज्ञानेशलाही भास झाला होता, ज्ञानेश मम्मी हे पनीर आहे की काय, तर म्हणले अरे नाही रे राजा. तर हे स्टीम अंडी म्हणजे अंडाचं जे हे आहे ते व्यवस्थित मिक्स करून स्टीम करून घेतलेलं आहे. तर ते आणि आपण त्यापासून भाजी तयार करून घेतलेली आहे. ही जी भाजी आहे ना चवीला एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. कधी तुमच्या घरी जर पाहुणे वगैरे आले असतील ना तर त्यांच्यासाठी अशी भाजी नक्की ट्राय करा. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी ना ग्रेव्ही तयार केलेली आहे आणि ग्रेव्हीमध्ये मी ते चौकोनी स्क्वेअर टाईपचे पीस मी त्यामध्ये वरतून ॲड केले होते. जर तुम्हाला रस्सा हवा असेल तुम्ही त्यामध्ये गरम पाणी ॲड करून तुम्ही तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करून त्याचा रस्सा तयार करू शकतात. आणि त्यामध्ये तुम्ही आपण जे अंड्यापासून जे चौकोनी वड्या तयार करून घेतल्या होत्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकतात. किंवा तुम्ही यापासून जशी मी अगदी रसरशीत ग्रेव्ही टाईप भाजी केली तुम्ही तशीही करू शकतात. ही भाजी चपाती, भाकरी प्लस पुरी आणि राईसबरोबर अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि एवढंच सांगते की ना एवढं छान लागतं ना वगैरे, चवीला एकच नंबर आणि भन्नाट एवढं सांगेल. आणि खरंच खूपच छान अशी भाजी लागते. कधी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.